मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया पुढचा भाग. जसे समुद्रातील बार्नेकल नावाचा प्राणी आपल्या शिंपल्यात डोक्यावर उभा राहतो आणि आपल्या पायांनी तोंडात अन्न फेकत असतो, ठीक ते याचप्रमाणे ज्ञानपिपासू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जग शिक्षणासाठी पालथे घालून अफाट ज्ञानसंपदा अर्जित केली. त्यांनी आपल्या उत्तुंग आणि उज्ज्वल प्रतिभेची व अपूर्व बुद्धिमत्तेची किमया दाखवून या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रदीप्त केले. आपल्या प्रासादिक आणि मनोहर भाषाशैलीने अत्यंत विद्वता प्रचूर भाषण करून त्यांनी संविधान सभेतील आपल्या हितशत्रूंनासुद्धा तोंडात बोटे घालण्यास भाग पाडले. संविधानासारखी अत्यंत क्लिष्ट, अवघड आणि अलवचिक संहिता त्यांनी आपल्या परमोच्च ज्ञानाने आणि अतुल्य आकलन शक्तीने अगदी सहज, सुंदर, सोपी, मोकळी आणि अत्यंत मनोहर कलाकृती करून दाखवली. एखादा वाङ्मयीन कृतीला आपल्या सौंदर्य कल्पनाने जसे लेखकाने सजवून टाकावे, तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी America, England, Thailand, Germany, Australia, Sweden, Ireland इत्यादी देशातील संविधानाचे अत्यंत सूक्ष्म पद्धतीने अभ्यास आणि विश्लेषण करून भारतासारख्या विविधता असलेल्या देशाच्या संविधानाच्या हृदय फलकावर एकात्मतेचे आणि अखंडतेचे अप्रतिम सौंदर्य भरले. फक्त त्याकडे पाहण्याची दृष्ट मात्र दृष्टी मात्र सुंदर असायला हवी. जसे भिन्न भिन्न वृक्ष वनस वनस्पतींची सहस्रावधी सौंदर्य शेवटी एक भव्य दिव्य अशी सौंदर्य कल्पना देतात आणि वेगवेगळी सौंदर्य रूपे विलीन होऊन एकच अप्रतिम अशी सौंदर्य कल्पना मनात राहते. आपली विविधता हरवून अत्यंत सुंदर अशी कलाकृती आपल्या डोळ्यासमोर उभी राहावी, ती महान कलाकृती म्हणजे भारताचे स संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवसरात्र अपार कष्ट करून या संविधान रूपाने अनेकांना एक केले. राष्ट्र अखंड आणि एकात्म राहावे यासाठी कठोर परिश्रम घेतले. याप्रमाणेच त्यांनी एक एकोणीसशे एक्कावन्न साली लेखनास प्रारंभ केलेला आणि एकोणीसशे छप्पन साली पूर्ण केलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाङ्मयीन दृष्टीने सुद्धा अप्रतिम असा ग्रंथ आहे. या ग्रंथात त्यांनी वापरलेली सहज, सुंदर आणि प्रासादिक भाषाशैली यामुळे या ग्रंथाचे वैशिष्ट्य अधिक खुलून दिसते. भगवान बुद्धांच्या उपदेशाचे अत्यंत रसाळ आणि ग्रहणोपयोगी वर्णन, त्यामुळे हा ग्रंथ सौंदर्य साधनाने अधिकच परिपूर्ण असा वाटतो. या ग्रंथात त्यांच्या उत्तुंग प्रतिभेची अतुन अत्यंत सुंदर आणि मनोहर झलक दिसून येते. हा महान आणि इतर वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असा ग्रंथ एकोणीसशे सत्तावन्न साली म्हणजे त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रकाशित झाला. वीस जुलै एकोणीसशे तेरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर गाठले. पंधरा मे एकोणीसशे पंधरा साली त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार, Administration and Finance of East India Company या विषयावर अत्यंत विचारप्रवर्तक असा प्रबंध लिहिला.